जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आठवड्यात कुंभ राशीच्या व्यक्तींना ग्रहांची स्थिती संमिश्र आणि अंतर्मुक्तेकडे झुकणारी ठरणार आहे. तुमच्या राशीत राहू असल्यामुळे व्यक्तिमत्वात अनपेक्षित बदल, आत्मचिंतन आणि काही प्रमाणात गोंधळ जाणवू शकतो. सूर्य सोळा जुलैपासून तुमच्या सहाव्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे आरोग्य, कर्ज, शत्रू आणि दैनंदिन कामकाज यावर अधिक लक्ष केंद्रित होईल. बुधही सहाव्या घरात असून अठरा जुलैनंतर वक्री होणार आहे. त्यामुळे संवादात गोंधळ, कामात विलंब आणि आरोग्याशी संबंधित निर्णयांमध्ये सावधगिरी आवश्यक आहे. गुरु पाचव्या घरात असल्यामुळे शिक्षण, मुले, सृजनशीलता आणि प्रेमसंबंध यामध्ये सकारात्मक ऊर्जा मिळेल. शुक्र सव्वीस जुलैनंतर पाचव्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे प्रेम, कला आणि संतती संबंधी शुभ संकेत मिळतील. शनी दुसऱ्या घरात असल्यामुळे आर्थिक शिस्त आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. मंगळ अठ्ठावीस जुलैनंतर आठव्या घरात प्रवेश करतो, ज्यामुळे आकस्मिक बदल, संशोधन आणि मानसिक अस्थिरता जाणवू शकते. कामाच्या ठिकाणी आठवड्याची सुरुवात थोडीशी अस्थिरतेने होईल. बुध सहाव्या घरात असल्यामुळे कामात गोंधळ, सहकार्यांशी मतभेद किंवा कागदपत्रांमध्ये त्रुटी निर्माण होऊ शकतात. अठरा जुलैनंतर बुध वक्री झाल्यावर ही अस्थिरता अधिक जाणवू शकते. सूर्य सहाव्या घरात असल्यामुळे तुम्ही कामात अधिक मेहनत घ्याल, पण अपेक्षित यश मिळवण्यासाठी संयम आवश्यक आहे. मंगळ आठव्या घरात गेल्यावर आकस्मिक जबाबदाऱ्या किंवा गुप्त कामांमध्ये सहभाग वाढेल. व्यापारात भागीदारीत पारदर्शकता ठेवा. केतू सातव्या घरात असल्यामुळे भागीदाराशी संवादात अंतर किंवा अनासक्तता जाणवू शकते. आर्थिक बाबतीत हा आठवडा शिस्त आणि संयमाचा आहे. शनी दुसऱ्या घरात असल्यामुळे उत्पन्न हळूहळू वाढेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. गुरु पाचव्या घरात असल्यामुळे सृजनशील कामांमधून किंवा मुलांद्वारे धनलाभ होण्याची शक्यता आहे. शुक्र पाचव्या घरात गेल्यावर खर्च सौंदर्य, कला किंवा प्रेम संबंधांशी संबंधित असू शकतो. मंगळ आठव्या घरात गेल्यावर आकस्मिक खर्च, कर किंवा वैद्यकीय बाबींमध्ये खर्च वाढू शकतो. मोठ्या गुंतवणुकीपासून दूर रहा आणि आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. प्रेम संबंधात आठवड्याची सुरुवात थोडीशी गोंधळात जाईल. केतू सातव्या घरात असल्यामुळे जीवनसाथीसोबत मानसिक अंतर, अनासक्तता किंवा नात्यात असमाधान जाणवू शकते. बुध सहाव्या घरात असल्यामुळे संवादात गोंधळ निर्माण होऊ शकतो. शुक्र पाचव्या घरात गेल्यावर प्रेमसंबंधात सौंदर्य, आकर्षण आणि सृजनशीलता वाढेल. गुरुच्या कृपेमुळे प्रेमातील समस्या दूर होतील. विवाहित व्यक्तींनी संयम आणि स्पष्ट संवाद ठेवल्यास नात्यात सुधारणा होईल. अविवाहित व्यक्तींसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे, विशेषतः सृजनशील किंवा शैक्षणिक क्षेत्रात.
कुटुंबाच्या बाबतीत शनी दुसऱ्या घरात असल्यामुळे जबाबदाऱ्या आणि शिस्त वाढेल. कौटुंबिक संवादात स्पष्टता आवश्यक आहे. राहू राशीत असल्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व गोंधळात टाकणारे वाटू शकते, ज्यामुळे घरातील सदस्यांशी मतभेद निर्माण होऊ शकतात. केतू सातव्या घरात असल्यामुळे जीवनसाथीशी संवादात अंतर जाणवू शकते. शुक्र पाचव्या घरात गेल्यावर मुलांशी संबंध सुधारतील. घरात धार्मिक कार्यक्रम किंवा सृजनशील उपक्रमाचे आयोजन होण्याची शक्यता आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत फलदायी आहे. गुरु पाचव्या घरात असल्यामुळे एकाग्रता, ग्रहणशक्ती आणि सृजनशीलता वाढेल. परीक्षेत उत्तम यश मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश तुमचेच असेल. शुक्र पाचव्या घरात गेल्यावर कला, संगीत, अभिनय यांसारख्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना चांगली संधी मिळेल. बुध वक्री झाल्यावर अभ्यासात गोंधळ निर्माण होऊ शकतो, त्यामुळे वेळेचे नियोजन आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा सावधगिरी बाळगण्याचा आहे. सूर्य आणि बुध सहाव्या घरात असल्यामुळे पचनसंस्था, त्वचा, डोकेदुखी किंवा मानसिक तणाव यांसारख्या समस्या जाणवू शकतात. मंगळ आठव्या घरात गेल्यावर आकस्मिक आजार, अपघात किंवा शस्त्रक्रियेसारखी शक्यता निर्माण होऊ शकते. राहू राशीत असल्यामुळे मानसिक गोंधळ, चिंता किंवा निद्रानाश यांसारख्या समस्या वाढू शकतात. योग, ध्यान आणि नैसर्गिक उपायांचा अवलंब केल्यास आरोग्य सुधारेल. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.